नमस्कार. आजचे पंचांग बावीस सप्टेंबर रविवार वीसशे चोवीस या भागात आपणा सर्वांचे स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना देखील लग्नाच्या वाढदिवसाच्या मनःपूर्वक शुभेच्छा. तुमची जोडी सदैव शिवपार्वतीप्रमाणे राहो. <clears throat> भारतीय मराठी चित्रपटसृष्टीतील प्रसिद्ध दिग्दर्शक व निर्माते ravijadhav यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. ग्रामीण भागातील शिक्षण चळवळीचे जनक, समाजसुधारक व शिक्षण महर्षी कर्मवीर भाऊराव पाटील यांना जयंती निमित्त विनम्र अभिवादन. हेल्थ टिप: जास्त तेलकट पदार्थ खाण्याचे तोटे, वजन आणि लठ्ठपणा वाढू शकतो, हृदयविकाराचा धोका वाढतो, किडनी खराब होऊ शकते, त्वचेवर पिंपल्स आणि इतर समस्या उद्भवू शकतात, पचनाच्या समस्या जसे की गॅस, अपचन किंवा पोटदुखीचा त्रास होऊ शकतो. त्या पावलांनी ती घरात येते, तिच्या पैंजणांनी सारे घर निनादते. हे सर्व सुख त्याच्याच नशिबी येते ज्याच्या घरी मुलगी जन्माला येते. जागतिक कन्या दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. चला गाडीला आराम आणि शरीराला व्यायाम देऊया. जागतिक कारमुक्त दिवस. जतन करूया मिठुनी सरितेचे, समृद्ध होई मग जीवन मानवाचे. जागतिक नदी दिन. माऊली सांगतात, मितभाषी असतो सदा सुखी, व्यर्थ बोलेल तो होईल दुःखी. गण गण गणात बोते. Sant Shri Gajanan Maharaj shegaon. <clears throat> जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. Shri Swami Samarth अक्कलकोट. शुभ रविवार. ओम गृणी सूर्याय नमः. सूर्यदेवाच्या कृपेने तुमचा प्रत्येक दिवस उत्साहाने भरलेला जावो. पंचांग पंचांग म्हणजे काय तर वार, तिथी, नक्षत्र, योग व करण, सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त तसेच इतर गोष्टींबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. चला तर आता आपण आजचं पंचांग दिनांक बावीस सप्टेंबर वीसशे चोवीस तीन रविवार काय दर्शविते ते बघूया. शक संवत एकोणीसशे शेहेचाळीस क्रोधीनाम विक्रम संवत वीसशे एक्क्याऐंशी पिंगल. सूर्योदय सकाळी सहा वाजून सत्तावीस मिनिटांनी, सूर्यास्त <clears throat> संध्याकाळी सहा वाजून चौतीस मिनिटांनी, चंद्रोदय रात्री नऊ वाजून पंचावन्न मिनिटांनी, चंद्रास्त सकाळी दहा वाजून एक्केचाळीस मिनिटांनी. मास भाद्रपद पक्ष कृष्ण, तिथी पंचमी दुपार संध्याकाळी सहा वाजून तेरा मिनिटापर्यंत, नक्षत्र कृतिका रात्री अकरा वाजून दोन मिनिटापर्यंत, त्यानंतर रोहिणी नक्षत्र सुरू होईल. योग हर्षण सकाळी आठ वाजून अठरा मिनिटापर्यंत, करण तैतील हे दुपारी तीन वाजून त्रेचाळीस मिनिटापर्यंत, त्यानंतर गर करण सुरू होईल जे तेवीस september दोन हजार एक्केचाळीस मिनिटापर्यंत राहील सकाळी. चंद्र राशी वृषभ, सूर्य राशी कन्या, सूर्य नक्षत्र उत्तरा फाल्गुनी. शुभ समय brahmamuhurtha सकाळी चार बावन्न ते पाच चाळीस, अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजून सात मिनिटापासून ते बारा वाजून पंचावन्न मिनिटापर्यंत. शुभ समय विजय मुहूर्त दुपारी दोन बत्तीस ते तीन एकवीस पर्यंत. गोधूली मुहूर्त संध्याकाळी सहा चौतीस ते सहा अठ्ठावन्न पर्यंत. या काळात घरात केर कचरा काढणे, जेवण घेणे किंवा आराम करणे वर्ज्य असते. लक्ष्मीची कृपा राहण्याकरिता या गोष्टी टाळाव्यात. अशुभ समय राहू काळ संध्याकाळी पाच चार ते सहा चौतीस पर्यंत. अशुभ समय गुलिक काळ दुपारी तीन तेहतीस ते पाच चार पर्यंत. यमगंड अशुभ समय बारा वाजून एकतीस मिनिटापासून ते दोन वाजून दोन मिनिटापर्यंत. ऋतू शरद, अयन दक्षिणायन, दिशाशूल पश्चिम, पश्चिम दिशेला जाणे टाळावे, अन्यथा कार्यात अडथळे येण्याची शक्यता. एवढे बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवितो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा विनंती. माझं साप्ताहिक राशी भविष्य आज प्रदर्शित होईल, जे तुम्हाला पुढील आठवड्याकरिता राशीनुसार मार्गदर्शन राहील. तो भाग तुम्ही अवश्य बघावा, त्यातून तुम्हाला दैनंदिन जीवनात का फायदे होतील. माझा शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल मी आपला आभारी आहे. धन्यवाद. Thank you, thank you.